तर इथे रव्याचा उपमा करण्यासाठी लिंबाचा रस, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सांबार आणि मसाल्यामध्ये आणि शेंगदाणे. तर इथे मी छान रवा भाजून घेत आहे. कढई ठेवली, त्याच्यामध्ये रवा भाजून घेते. तर या रव्याला ना छानपैकी हलवत राहायचं, जेणेकरून रवा हा आपला खूप जास्त मोकळा मोकळा बनेल. आपण जेव्हा पाणी वगैरे टाकू ना तेव्हा. जर जास्त प्रमाणात रवा म्हणजे हलवत नाही राहिले किंवा कमी भाजला गेला तर रवा हा चिकट चिकट होतो. तर आपल्याला मोकळा बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपण जरा जास्त वेळ फिरवत राहू. आणि नंतर वरतून मी तूप टाकत आहे, 1 ते 2 चम्मच तूप टाकून घेतलेली आहे. तर परत याला ना तूप टाकून झाल्यानंतर परत छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्या असं घुटळे घुटळे पडते तर त्याला ना आपण फोडायचं आहे चम्मचच्या सहाय्याने. तर इथे बघा छान असा ब्राऊन कलर आलेला आहे रव्याला. तर इथे तुम्हाला दिसत पण असेल. आणि सारखं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर रवा हा आपला जळून जाऊ शकतो, म्हणजे कढईच्या लागू शकतो. नंतर याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट्स आहे ते म्हणजे जिरं असं वरतून टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टेस्ट ही एकदम भारी लागते. तर जिरं टाकून घेतलेले आहे मी आणि स्मेल भारी येते. तर आता आपला रवा आहे ना जवळपास झालेलाच आहे भाजून. काढून घेऊया एका बाउलमध्ये. तर इथे मी ना रवा काढून घेतलेला आहे एका बाउलमध्ये आणि कढई साफ करून घेतली. त्याच्यामध्येच ना आपण तेल टाकून घेऊया. तर तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. इथे मी तेल वापरत आहे, कारण की आपण तूप ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे तुपात, त्याच्यामुळे मी इथे तेलाचा वापर करते. तर सगळ्यात आधी मी इथे ना शेंगदाणे भाजून घेणार आणि याला छान भाजून घेतले, बाहेरसुद्धा काढून घेतलेले आहे. नंतर आपण याच्यामध्ये उडदाची डाळ टाकून घ्यायची आहे फोडणीसाठी. नंतर मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी मोहरी टाकलेली आहे. जिरं थोडंच घ्यायचं आहे, कारण की ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे रव्यामध्ये. आणि नंतर हे छान क्रॅकल झालेले आहे. नंतर कांदा ॲड करून घेते. कांद्याला ना छान फिरवून घ्यायचं आहे, एकदम ब्राऊन कलर नाही करायचा आहे, नॉर्मली शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपण हिरव्या मिरच्या टाकत आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. तर ह्या मिरच्या जरा जास्तच तिखट आहे, त्याच्यामुळे मी एकदम कमी घेतलेल्या आहे.
आणि नंतर याच्यामध्ये टाकून घेऊया करी लीव्ज. करी लीव्ज खूप इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून फ्लेवर खूप भारी येतो उपम्यामध्ये. नंतर टाकून घेऊया टोमॅटो. तर टोमॅटो इथे थोडं जास्त घेतलेलं आहे, टोमॅटो आवडते म्हणून. आणि याला पण छान फिरवून घ्यायचं आहे. सांबार टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि नंतर ना आपण याला फिरवून झाल्यानंतर बराच वेळ फिरवायचा आहे, कारण की ते सगळ्या भाज्याला छान तेल लागलं पाहिजे. आणि नंतर ना मीठ टाकून घेऊया वरतून, जेणेकरून टोमॅटो वगैरे छान स्मॅश होऊन जाणार. हळद थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि याला छान फिरवून घेऊया. आणि हे फिरवून झाल्यानंतर ना याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे साखर आणि लिंबू याचा मिक्स रस केलेला आहे, तो थोडासा ॲड केलेला आहे. खूप भारी लागते, तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की करून बघा. जर आवडत नसेल तर लिंबू साखर स्किप करून टाकायचं, काही हरकत नाही, आणि नाही टाकलं तरी चालेल. तर याच्यावर आपण झाकून घेऊया आणि काही वेळेस ना कमी गॅसवरती याला शिजवूया 4-5 मिनिटे. 4-5 मिनिटे झाल्यानंतर बघा भाज्या सगळ्या स्मॅश झालेल्या आहे, मऊ पडलेल्या आहे. नंतर टाकून घेऊया आपण भाजून घेतलेला रवा. तर रवा छान ब्राऊन कलरचा होऊ दिला होता आपण. परत याच्यामध्ये ना परत छान फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही जितका वेळ कमी गॅसवरती फिरवाल तो रवा ना तितका जास्त टेस्टी होईल. नंतर शेंगदाणे टाकून घ्यायचा आहे. सांबार परत टाकूया आपण, ऑलरेडी फुलनी टाकला होता. तर मी सांगितली फिरवत राहायचं आहे आणि गरम पाणी घेतलेलं आहे. तर इथे गरम पाणी मी अर्धा गंज घेतलेला आहे. तर बघा, आणि परत ना याला फिरवून घ्यायचं आहे, लगेच फिरवायचं आहे, नाहीतर हा लगेच ना घट्ट होतो किंवा असं घुटोळ्या घुटोळ्या बांधून बांधून घेत असतात. तर फिरवून ही प्रोसेस थोडं जास्त फास्ट करायची आहे. तर आपला उपमा जवळपास ना झालेलाच आहे. स्मेल ना खूप जास्त भारी येत आहे फ्रेंड्स, तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला ना खूप जास्त आवडेल. आणि जर माझा व्हिडिओ ना तुम्ही फर्स्ट टाईम बघत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत आपण याच्यावरती ना थोडंसं वाफ काढून घेऊया, जेणेकरून खूप भारी लागते. तर इथे प्लेटिंगसाठी घेते मी आणि तुम्हाला दाखवते. तर इथे फायनली आपला रव्याचा उपमा रेडी झालेला आहे. गार्निशिंगसाठी वरतून कांदा टाकून घेऊया, सांबार टाकू शकता तुम्ही वरतून. तर फ्रेंड्स बघा इथे आपला ravaupma रेडी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका रेसिपीसोबत.